मित्रांनो नमस्कार. आज आपण इंग्लिश बोलण्यासाठी रोज वापरले जाणारे शब्द पाहणार आहे. मित्रांनो, इंग्लिश बोलण्यासाठी व्होकॅबलरी खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे नवीन नवीन शब्द शिकता येतील ते शब्द तुम्ही आठवणीत ठेवा, म्हणजे तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी सोपी जाईल. चला तर व्हिडिओ चालू करू. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. तर चला तर व्हिडिओ चालू करू. रोज वापरले जाणारे शब्द. आजचा आपला पहिला शब्द आहे म्हणून. म्हणूनला इंग्लिशमध्ये ॲज असं म्हटलं जातं. नंतर आहे मी. मी, मीला काय म्हटलं जातं? आय. नंतर आहे त्याचा. त्याचा म्हणजे हिज. त्याचा म्हणजे हिज. नंतर आहे त्या. त्या म्हणजे दॅट. तो. तोला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? ही. तो म्हणजे ही. होते. माझ्याकडे होते. होतेला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? वॉज. होते म्हणजे वॉज. साठी, कशासाठी, कोणासाठी असं म्हटलं जातं. त्या साठीसाठी काय म्हटलं जातं? फॉर. कशासाठी? फॉर असं वापरलं जातं. वर. वर म्हणजे ऑन. तुम्हाला उदाहरण सांगतो. टेबलवर पेन आहे. आपण इंग्लिशमध्ये कसं म्हणायचे? Pen on the table. Pen on the table. आहेत. आहेत म्हणजे आर. आहेत म्हणजे आर. सह. सह म्हणजे सोबत, म्हणजे त्यांना कसं म्हणायचं इंग्लिशमध्ये? विथ. सहला इंग्लिशमध्ये विथ म्हटलं जातं. ते. ते म्हणजे दे. तेला मग for example they are eating. ते जेवत आहेत. तेला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? दे. असू. असू म्हणजे बी. येथे. येथे म्हणजे ॲट. एक. एक म्हणजे वन. आहे. आहे म्हणजे हॅव. आहे म्हणजे have. I have a pen म्हणजे माझ्याकडे पेन आहे. काय वापरलं आहे? हॅव. या. या म्हणजे दिस.
पासून, पासून म्हणजे फ्रॉम. पासून म्हणजे फ्रॉम. द्वारे, द्वारे म्हणजे बाय. कशाद्वारे? बाय असं म्हटलं जातं. गरम, गरम म्हणजे हॉट. Water is hot, म्हणून गरमला शब्द आहे हॉट. शब्द, शब्द म्हणजे वर्ड. जे आपण आत्ता पाहत आहे असे शब्दांना वर्ड इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. परंतु, परंतु म्हणजे बट, बट, बट. काय, काय म्हणजे व्हॉट. काय म्हणजे व्हॉट. काही, काही म्हणजे सम. काही म्हणजे सम. नंतर आहे आहे. आहेला इंग्लिशमध्ये इज असं म्हटलं जातं. आहेला इंग्लिशमध्ये इज असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनेलच्या खाली सबस्क्राईब बटन दिलं आहे, त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो, तो म्हणजे इट. तो म्हणजे इट. आपण, आपण म्हणजे यू. आपण म्हणजे यू. किंवा, किंवा म्हणजे ऑर. किंवा म्हणजे ऑर. होते, माझ्याकडे होते, I had. होतेला इंग्लिशमध्ये हॅड म्हणून वापरलं जातं. कायम घटना घडून गेलेली आहे, पास्ट टेन्समधली घटना आहे. होते, होते म्हणजे हॅड. अगोदर निर्देश म्हणजे द. चा म्हणजे ऑफ. चा म्हणजे ऑफ. ते म्हणजे टू. ते म्हणजे टू. आणि, आणि म्हणजे अँड. आणि म्हणजे अँड. एक, एकला अ असा ए म्हटलं जातं. मध्ये, मध्ये म्हणजे इन. मध्ये म्हणजे इन. फॉर एक्झाम्पल, उदाहरण देतो इनचं. पेन टेबलच्या आत आहे. Pen in the table. Pen in the table असं वापरलं जातं. आम्ही, आम्ही म्हणजे वी. आम्ही म्हणजे वी. आम्ही येणार आहे. We are coming. हे करू शकता. हे करू शकता म्हणजे कॅन. हे करू शकताला इंग्लिशमध्ये कॅन असं म्हटलं जातं. बाहेर, बाहेर म्हणजे आउट. बाहेर म्हणजे आउट. इतर, इतर म्हणजे ऑदर. इतर म्हणजे ऑदर. होते, होते म्हणजे वेअर. होते म्हणजे वेअर. जे, जे म्हणजे विच. जे म्हणजे विच. करू, करू म्हणजे डू. करू म्हणजे डू.
त्यांच्या, त्यांच्या म्हणजे देयर. त्यांच्या म्हणजे देयर. वेळ, वेळ म्हणजे टाईम. What's a time असं म्हटलं जातं. वेळ म्हणजे टाईम. If, if म्हणजे तर. इफ म्हणजे तर. खाईन, खाईन म्हणजे will. खाईन म्हणजे will. कसे, कसे, कसेला इंग्लिशमध्ये हाऊ असं म्हटलं जातं. कसेला इंग्लिशमध्ये हाऊ असं म्हटलं जातं. म्हणाला, म्हणालाला इंग्लिशमध्ये सेड. म्हणाला म्हणजे सेड. एक, एक म्हणजे ॲन. प्रत्येक, प्रत्येक म्हणजे each. Each and every each, each and every one, each and every one असं म्हणते. प्रत्येकजण म्हणतो ना आपण, इच अँड एव्हरी वन असं म्हटलं जातं. सांगा, सांगा, सांगाला इंग्लिशमध्ये टेल. Tell me. आता मी तुम्हाला विचार, मला सांगा काही, तर मी कसं म्हणणार तुम्हाला? Tell me, tell me, tell me. नाही, नाहीला इंग्लिशमध्ये डज असं म्हटलं जातं. संच, संच म्हणजे सेट. म्हणजे आता मी पेपरचा सेट आहे माझ्याकडे, तर त्याला काय म्हटलं जातं? संच. संचला आपण इंग्लिशमध्ये सेट असं म्हटलं जातं. तीन, तीन म्हणजे थ्री. इच्छित, इच्छित म्हणजे मला पाहिजे. I want, I want. इच्छितला इंग्लिशमध्ये वॉन्ट असं म्हटलं जातं. हवा, हवा आपण जे श्वास घेतो ते हवेमध्ये असते ऑक्सिजन. हवेला इंग्लिशमध्ये एअर असं म्हटलं जातं. तसेच, तसेच म्हणजे वेल. तसेच म्हणजे वेल. देखील, देखील म्हणजे अल्सो. प्ले, प्ले म्हणजे खेळणे. प्लेला इंग्लिशमध्ये प्लेच म्हटलं जातं. लहान, लहान म्हणजे स्मॉल. लहान म्हणजे स्मॉल. शेवट, शेवट म्हणजे एंड. शेवट म्हणजे एंड. ठेवले, ठेवले म्हणजे पुट. ठेवले म्हणजे पुट. मुख्य पान, मुख्य पान म्हणजे होम पेज. मुख्य पान म्हणजे होम पेज. वाचा, वाचा म्हणजे रीड. हात, हात म्हणजे हँड. पोर्ट, पोर्ट म्हणजे पोर्ट. मोठ्या, मोठ्या म्हणजे लार्ज. मोठ्या म्हणजे लार्ज. शब्दलेखन, शब्दलेखन म्हणजे स्पेल. स्पेल. मित्रांनो, शब्द जर लक्षात राहत नसतील तर दररोज थोडे थोडे प्रॅक्टिस करा, म्हणजे नक्कीच शब्द आपल्या लक्षात राहतील. अगदी, अगदी म्हणजे इवन. अगदी म्हणजे इवन. जमीन, जमीन, जमीन म्हणजे लँड.
जमीन म्हणजे लँड. येथे, येथे म्हणजे हिअर. येथे म्हणजे हिअर. पाहिजे, पाहिजे म्हणजे मस्ट. पाहिजे म्हणजे मस्ट. मोठा, मोठा म्हणजे बिग. मोठा म्हणजे बिग. उच्च, उच्च म्हणजे हाय. उच्च म्हणजे हाय. अशा, अशा म्हणजे सच. अशा म्हणजे सच. अनुसरून, अनुसरून म्हणजे फॉलो. कायदा, कायदा म्हणजे ॲक्ट. काय, काय म्हणजे का. का म्हणजे वाय. विचारू, विचारू म्हणजे आस्क. विचारू म्हणजे आस्क. पुरुष, पुरुष म्हणजे मॅन. पुरुष म्हणजे मॅन. बदल, बदल म्हणजे चेंज. बदल म्हणजे चेंज. गेला, गेला म्हणजे वेंट. गेला म्हणजे वेंट. प्रकाश, प्रकाश म्हणजे लाईट. प्रकारची, प्रकारची म्हणजे काइंड. प्रकारची म्हणजे काइंड. बंद, बंद म्हणजे ऑफ. बंद म्हणजे ऑफ. गरज, गरज म्हणजे नीड. गरज म्हणजे नीड. घर, घराला इंग्लिशमध्ये हाऊस असं म्हटलं जातं. चित्र, चित्र म्हणजे पिक्चर. चित्र म्हणजे पिक्चर. प्रयत्न, प्रयत्न म्हणजे ट्राय. प्रयत्न म्हणजे ट्राय. आम्हाला, आम्हाला म्हणजे अस. पुन्हा, पुन्हा म्हणजे अगेन. प्राणी, प्राणी म्हणजे ॲनिमल. प्राणी म्हणजे ॲनिमल. बिंदू, बिंदू म्हणजे पॉइंट. आई, आई म्हणजे मदर. आई म्हणजे मदर. जग, जग म्हणजे वर्ल्ड. जग म्हणजे वर्ल्ड. जग म्हणजे वर्ल्ड. जवळ, जवळ म्हणजे नियर. जवळ म्हणजे नियर. तयार, तयार म्हणजे बिल्ड. तयार म्हणजे बिल्ड. स्वतः, स्वतः म्हणजे सेल्फ. स्वतः म्हणजे सेल्फ. पृथ्वी, पृथ्वी म्हणजे अर्थ. पृथ्वी म्हणजे अर्थ. वडील, वडील म्हणजे फादर. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ नक्की तुम्हाला पाहण्यास भेटतील.